नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
अनगर कुरणवाडी परिसरातील करंडे नावाच्या शेतकऱ्याने शासनाची नाला बल्डिंगचा बंधारा मुजवून त्यावर रस्ता करण्याचा घाट घातला होता, परंतु तो यशस्वी झाला नाही.
माननीय न्यायालय मोहोळ यांनी स्थगिती आदेश दिलेला आहे. तर स्थगिती आदेश दिलेला असताना सुद्धा तहसीलदार साहेबांच्या ऑर्डरप्रमाणे इथं रस्ता करायला आले. तर आता रस्ता करायला आले, त्यांनी मी यांना स्थगिती ऑर्डर दिलेली आहे. तर आता रस्ता तुम्ही करायला आला, त्यात तहसीलदार साहेबांची तुमच्याकडे ऑर्डर आहे. आता ही ऑर्डर सोडून इकडे एकदा घ्या, ही ओढ्याची ताल आहे आणि जरा इकडे या. आणि हा जो आहे हा नाला आहे, नाला शासनाने टाकलेली सरकारी ताल आणि हा नाला जो आहे, तर ह्या नाल्यावर तुम्ही रस्ता करणार आहे, तर ह्या नाल्याची तुम्ही जलसंधारण खात्याची काय परवानगी वगैरे ही हवार करण्यासाठी आणलेली असेल तर आम्हाला दाखवा. आणि रस्ता चालू करण्यापूर्वी त्या जलसंधारण खात्याची तुम्ही परवानगी आणलेली असली तर आम्हाला दाखवा.
आमच्याकडं
दुसरी गोष्ट, वरचा जो नाला आहे तो हवार केलेला आहे त्याची चौकशी लावा. आणि महत्वाची गोष्ट, इथून तुम्ही रस्ता करताना आमचा जो तुम्ही जबाब घ्यायला पाहिजे होता, आम्हाला बोलायला संधी द्यायला पाहिजे होती, ती दिली नाही. आणि इथं रस्ता करताना आम्हाला ह्या रस्त्याची ह्या ह्या उत्तर गट क्रमांकातून रस्त्याची नोंद असलेली किंवा बाकीच्या काही रस्ता असलेल्या पूर्व होणाऱ्या गोष्टी आम्हाला द्या. त्याच्यानंतर कोर्टाचा जो आदेश आहे तो तुम्ही वाचून काय करायचं हे तुम्ही ठरवा.
आपल्याला तहसीलदार साहेबांनी तारीख दिली ती आपलं म्हणणं मांडणे कमी.
हा.
आपल्या आपण तहसीलदार यांच्याकडे म्हणणं मांडलं होतं, त्यानुसार तुम्ही ते कागदपत्र जमा करायला पाहिजे होती, ते तुम्ही केले नसतील, मला माहित नाही.
हा.
परंतु आता ऐका,
ते का
मला माहित
ऐकून घ्या, तुम्ही जे कोर्टातला स्टे आणलेला आहे ऑर्डर, स्टे ऑर्डर, ते तुम्ही तहसीलदार साहेबांना द्यायला पाहिजे होतं.
दिलं की
ते म्हणजे तहसीलदार साहेबांकडे दिल्यानंतर तुम्हाला ते पुढची कारवाई झाली नसते.
बरं ठीक आहे, आम्हाला आम्हाला माननीय कोर्टाने दिलेला आदेश मिळायला थोडी दिरंगाई झाली, त्याबद्दल आम्ही तुमची क्षमा मागतो.
हा,
आणि आम्ही तुमच्याकडे इथे येण्यापूर्वी हे सगळं करण्याच्या अगोदर आम्ही तहसीलदार साहेबांना समक्ष भेटून तिथून पोहोच घेऊन आलेलो आहे.
आज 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 सकाळी
हे कोर्टाचा आदेश आणि हे कोर्टाची सही शिक्का पोहोच दिलेला, तर पोहोच दिलेली असता पोहोच देऊन सही शिक्का घेऊन आलेला आहे.
आज सकाळी भेटलेला आहे.
आता ह्याच्यावरती काय निर्णय घ्यायचा आहे हे तुम्ही ठरवा.
हा, आम्ही तहसीलदार साहेबांशी चर्चा करून तुम्हाला ऑर्डर देतो आहे. त्याची आम्हाला तुम्ही तहसीलदार साहेबांना भेटलेलं एक आम्हाला पोचची झेरॉक्स द्या, त्याच्या पद्धतीने आम्ही चर्चा करू तशी.
हो, आणि दुसरी महत्वाची गोष्ट, हा जो नाला आणि हे जी बंधाऱ्याची ताल आहे हे आमच्या क्षेत्रात आहे.
हा,
तुम्ही आता तहसीलदार साहेबांच्या आदेशानुसार इथून रस्ता करताय, पण उद्या जलसंधारण खात्यानं हा नाला का हवार केला म्हणून आम्हाला शेतकऱ्याला नोटीस काढली तर काय करायचं? तर तुम्ही आम्हाला इथं येण्यापूर्वी जलसंधारण खात्याने आम्हाला हा नाला आणि हे हवार करण्यासाठी आम्हाला परवानगी दिलेली आहे आणि ह्या शेतकऱ्याला ह्या रस्त्यातून ह्या गट क्रमांकातून रस्ता आहे अशी कुठंतरी सरकारी नोंद असलेलं कुठलं तरी कागदपत्र आम्हाला दाखवावं आणि त्याच्यानंतर आपण आपलं काम चालू करावं. ज्या शेतकऱ्याच्या शेतातून रस्ता करायचा आहे त्या शेतकऱ्याचा जबाब न घेता त्या शेतकऱ्याच्या रानात असलेल्या जलसंधारण खात्याचे परवानगी ते हवार करायला परवानगी नसताना तुम्ही हे जे करताय हा जरा थोडा अंदाधुंद कारभार आहे.
आपल्याला
ह्याच्या मागचं तुम्हाला काय निष्पन्न करायचं आणि हा हेतू काय आहे आणि ह्याच्याबद्दल म्हणजे तुमचं वैयक्तिक काय एवढं तुम्ही त्रास घेताय हे जरा थोडं चार चार माणसांमध्ये कळू द्या.
वैयक्तिक याच्यामध्ये काही नाही. तहसीलदार साहेबांनी जे आदेश दिले त्या पद्धतीने आम्ही इथं आलेलो आहे.
तर त्या त्या
ज्याला सकाळी आता वाजले 11:45, त्या संदर्भात तुम्ही आज सकाळी तुम्ही
त्याच्यावर सही शिक्का घे त्यांचा वशीवर आणि त्यांना देते.
तुमची हो तुमची अंमलबजावणी
पोच दिलेली आहे 11 वाजता आणि तुम्ही 12:15 11:45ला इथं आलेला आहे.
मग
करण्यापूर्वी तुम्हाला इथे आम्हाला
मग
आम्हाला काल
इथे याच्यावरती एक पोहोच द्या आणि त्याच्यानंतर आपण ठरवा.
बरोबर आहे ना, मग आम्ही बरोबर आहे की
पण ह्याच्यावरती आम्ही मोहोळ न्यायालयाचा आदेश जोडलेला आहे, ह्याच्यावरती आम्हाला पोहोच द्या, आपण निर्णय घ्यावा, योग्य तो निर्णय घ्यावा.
बरोबर आहे तुमचं तुमचं हो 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 काय अडचण नाही आमची, आम्ही कुठं तुम्हाला नाही म्हणलोय.
आम्हाला पोच दे त्याच्यावर आणि त्यांना पत्र दे.
हा
आम्हाला कालच लेटर आले, मग आम्ही काल सुट्टी होती काल.
आम्हाला अजूनही नोटीस मिळालेलं नाही,
हा नोटीस तुम्हाला मिळालेलं नाही हेच सांगा
तहसील नाहीच मिळालं.
मिळालेलं नाही.
ना फक्त, बास काय बाकी काय विषय
हा नाही नाही, जे
हां, नोटीस मिळालेलं नाही.
नाही ना नोटीस.
आहे ते रीतसर आहे, रीतसर आहे.
हा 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 चालतंय चालतंय चालतंय.
काल रविवार दिवसाची नोटीस
हां,
आम्हाला पोहोच द्या त्याच्यावर.
हो
नोटीस मिळालेलं नाही, काय नाही काय नाही.
आणि सोमवारचं काम करायला येते ती.
काहीच अडचण
काल आम्ही रविवारी काहीच करून ना पळापळी.
साहेबांनी कवा लेटर काढले, 25 तारखेला लेटर काढले आणि काल सुट्टीचं 9 तारखेला आणून देते ते.
हा, काल सुट्टीचं नोटीस द्यायला येते ती.
साहेब ह्यांनी हा तुम्ही आता काय
आता काय आपण काय बोलणार?
त्यांना ती पोचच भेटलेली नाही त्यांनी, जे त्यांना नोटिसाची पोच होती नोटीस नाही, मग पंचनामा करून देणं गरजेचं, तलाट्याचं काम आहे ते, तलाट्याचं काम आहे, त्यांनी द्यायला पाहिजे ना.
जवळ आहे गावात कॉर्नर घेतलाय पुढे.
ठीक आहे, मी तहसीलदार साहेबांना रिपोर्ट करतो.
चला चला चला.
आम्ही पहाटे आलोय रत्नागिरीवरून आणि ह्या कामासाठी मी रायगडाच्या पायथ्याशी पोरांना दर्शन करायला न्यायचं होतं, वर नुसतं जायचं होतं.
तिथनं माघारी आलोय आम्ही माघारी.
ह्या कारणासाठी मी तिथून गाडी पायथ्यावरून गाडी खाली वळवली.
आणि साहेब तहसीलदारची
आपल्याला जलसंधारण खात्याची ही तुम्ही नाला हवार करायला जलसंधारण खाते, उद्या जलसंधारण खातं आम्हालाही म्हणत वरचा नाला हवार केलेला सुद्धा मी आता जलसंधारण खात्याला ते दिलंय, उद्या परवा येतील विजिटला, ती नाला करून पाहिजे मला.
तुम्ही काय म्हणते, रस्ता 50 वर्षापूर्वीचा रस्ता होता म्हणते. त्याची चौकशी 50 वर्षापूर्वी त्याची जमीनच इकडं नव्हती.
हॅलो
आता मग त्यालाच हित नव्हता तर आम्हाला यायला नव्हता का त्या दारात रस्ता?
हॅलो, मला तो नालाच करून पाहिजे साहेब.
हो.
जलसंधारण खात्याला मी ते केलंय, हा का हा जो नाला होता तो नाला त्यांच्या शेतातून त्यांनी कट केलाय.
हा आलोय तुम्ही या की. आहे बाई, आमच्या रानात पाणी सोडलं तिकडून बिन
चालेल साहेब, या तुमच्या हिशोबाने
आता एक मिनिट बघा, ही वाड्याची
या म्हणलं
पाणी सोडलं,
ताल आहे,
चालले साहेब.
तिथनं बी पाणी सोडलं.
ही ताल किती उंच आहे आणि ही ताल का अशी केली आणि हा नाला आहे तेव्हा ती पोरं वर दिसत गावामध्ये असा नाला आहे.
ठेवा साहेब, आम्हाला
हा नाला कसा तुम्ही रस्त्यासाठी हवार करणार?
तहसीलदार साहेब एक वेळा सुद्धा तहसीलदार आमची म्हणजे
तहसीलदार साहेबांनी ऐकूनच घेतलं नाही पहिले.
आणि आता बघा ही पाणी एवढं आहे, अजून थोडं पाणी वाढलं की रानात पाणी शिरेल की.
नाही तहसीलदार येऊ दे म्हणतात.
आमची कांदा चाळ इथं खाली.
ठेवा साहेब, ही बघा, ही संध्याकाळी एक दिवशी गपचूप हवार केलं.
बरं रस्ता कशाच्या बेसवर, मला ऐका की साहेब,
भेटलंय की
माहिती आहे.
कशाच्या बेसवर काय आम्हाला काहीतरी कागदोपत्री पुरावा द्या ना सरकारी की इथनं रस्ता आहे किंवा काय आहे, पहिली जुनी नोंद आहे, वहिवाट आहे काहीतरी.
150 पोती कांदा भिजला इथं, 150 पोती.
नमस्कार, मी शैलेश लोकरे. इथं आपली शेती आहे. मी मगाशीच्या व्हिडिओत बोलल्याप्रमाणे हा वड्याची ताल आहे आणि शेजारी पाटबंधारे खात्याने टाकलेला नाला आहे, तर त्या नाल्याची पाटबंधारे खात्याची कुठलीही पूर्व परवानगी न घेता अगोदरच एक नाला त्या शेतकऱ्यांनी वरचा लेवल केलेला आहे आणि त्याची जमीन केलेली आहे आणि आता दुसरा नाला अशा प्रकारे मुरुम टाकून त्या नाल्यावरून रस्ता करण्याचं त्यांचं नियोजन आहे. पाटबंधारे खात्यानं कुठलीही त्यांना मंजुरी किंवा दिलेली नाही. पाटबंधारे खात्यानं या गोष्टीकडे थोडं विशेष लक्ष द्यावं आणि तहसीलदार साहेबांनी किंवा जे या संबंधित अधिकारी आहेत त्यांनी याचा जाणीवपूर्वक विचार करावा. तसेच महाराष्ट्र शासन करोडो रुपये खर्चून पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेअंतर्गत नाला बिल्डिंग टाकण्याचं काम करत आहे आणि नाला बिल्डिंग टाकलेले शेतकरी ते नाला बिल्डिंग टाकल्यानंतर काही दिवसातच ते ट्रॅक्टरने सगळं लेवल करून माती भरून घेत आहेत. आता ह्या शेतकऱ्यांनी ऑलरेडी आता जे हे काम त्याचं जे करायचं नियोजन चाललंय त्या शेतकऱ्यांनी ऑलरेडी एक नालावरचा हवार केलेला आहे. पाटबंधारे खात्याला मी ते इथं त्यांनी स्थळ पाहणी करायला यावं, निदर्शनाला आणून देतो आणि आता तो नाला हवाल करून तो करून आता ह्या नाल्यावरून हवार करून ह्या आता यातून तुम्ही बघू शकता वड्यात पाणी किती आहे. आता हे हवार केल्यानंतर ह्याची उंची कमी होईल, लोकांच्या शेतात पाणी जाईल आणि मग करोडो रुपये खर्चून महाराष्ट्र शासनाने जर हे नाले केलेले शेतकरी हवार करत असतील तर पाटबंधारे खाते या गोष्टीकडे दुर्लक्ष का करतंय? तिकडं जाणीवपूर्वक लक्ष द्यावं आणि याची उंची कमी झाल्यानंतर हे व पावसाचं पाणी जर शेतकऱ्यांच्या रानात जर गेलं आणि रान धुवून गेलं तर त्या शेतकऱ्याचं कधी न भरून येणारं नुकसान होणार आहे. तर या गोष्टीला जबाबदार कोण?